सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? तर चला सगळ्यांना म्हणलं चला एक छानपैकी व्हिडिओ काढावा सुंदर असा सकाळ सकाळ गुड मॉर्निंगचा. तर चला काय कुणाचं काय काय चाललंय आपण बघू. चला गुड मॉर्निंग, कुणाचं काय चाललंय? अय चिमणे सकाळ सकाळ, अय इकडे वर बघ.
चिमणी कामाला बसली. तिला लय मस्ती सुस्ती या.
काय का पुरी कोण का काम करत घेऊन जा.
शिल बटाटा चिरायला लावलं, आली दोन वेळा डोक्यात हाणून गेली, म्हणून तिला कांदा चिरायला लावलाय.
हा असं झालंय वय. बरं
सरा लांब, सरा लांब, लांब सरा.
चला आय आली. I good morning.
Good morning.
Balu मामाच्या नावानं चांग भले, बाळू मामाच्या नावानं चांग भले, बाळू मामाच्या नावानं चांग भले.
चांगले
सगळ्यांना सुख आणि समृद्धीचं ठेव.
ठेव.
हा, आणि माझ्या फॅन लोकांना पण सुखाचं समृद्धी येऊन दे, भरभराटी येऊन दे. हा
आणि माझ्या पण मैत्रिणीला, ताईंला
हा तर चला आमची आई काय करते?
आणि माझ्या तर लय मैत्रिणी आहेत बरं का, पण आता आमचं काय बोलणं होत नाही.
हा हा हा
असून दे, त्या कुठं मी कुठं.
तर काय बाळूमामाचा आईने धूप असते रोज सकाळनं आईचं.
आज आमुष आहे, पेटावलं पाहिजे.
ओ आज आमुष आहे वय.
हा
अरे आज नारळ आणायला लागन, अंड रोज आणून मला मसोबाला इथं पाठीमागं करतो. केलं तर जमन का आज?
हा, तीन नारळ,
हितला हितला मसोबा कुठं कुठं चार?
चार चार बिवायात मावलायात आणि ते मसोबाला आणि हे मसोबाला.
मी हितलं दोन मसोबा करतो, तू दुसरं दोन मसोबा कर.
माझ्याकडे नाहीत पैसा आणखी नुसतं फोडाय किती, मी सगळं केलंय निवड नारळ.
नाही मी सगळं घेऊन येतो की. कु कुठं कुठं जायचंय? कुठं कुठं जायचं?
मावला याला तिथं ते झाडाखाली वडाच्या.
मावलाय कुठं? बिव बिव आहेत का?
हा
हा मावला या मसोबा, हितला पाठीमागचा घराच्या मसोबा, आणि कुठला आणखी चौथा?
हा, तिथला
ते दोन झालं की मावला आणि मसोबा.
आणि बिवाया मावलाया. हा बिवाया तिथंच नाही तो इकडं.
बिवाय कुठला?
दोन देव आहेत,
पडेलला बिवाया, मावलायचा झाला, घरा माग पाठीमागचा मसोबा झाला,
हा दोन
इथं दोन देव आहेत, पिवया मावलाया मसुबा आणि हितला मसुबा.
तीन झालं. मग तिथं दोन मसोबा आहेत होय.
दोन मसोबा, एक बिवाया आणि एक मावलाया, चार होत्यात.
बरं असू दे, ठीक आहे. चला तर आय दोन मिनटं दूध आणले की
नाही आता आली बाबा.
आणले थोडं का पिऊन जाते.
नाही आता रेसमा बाई पिंती, तिला तर लय लाग आली की बाबा.
म्हणजे रेशमाबाई आली होय हॉटेलवरनं, बडी तिला सवड मिळाली. हा
रातीच आली आहे ना,
चालेल.
रात्रीच आली बाई, मला काय माहितीच नाही आलेली.
हा दे बाई आम्हाला दूध, आता उचणं फेडायचं या.
बरं बरं असं दे. काय म्हणलो का ग तुला मी? काय म्हणतो का? हा
माझ्या वाटणीची पुढे घेऊन या जा, मी पैसे देत जाईन.
तुझ्या वाटणीची पुडी घेऊन येत जाऊ होय.
मधल्या रूम.
हा मधल्या रूममध्ये फिरवतो तू. ओम शांती शांती. कोणा कोणाला असा नाद आहे? असं दे, छान असतं हे असलं देवधर्माचं केलेलं.
आणि वरच्या रूम मध्ये फिरून ये ग लोणच्याच्या.
जा लोणच्याच्या रूममध्ये फिरून ये, लोणच्याच्या रूममध्ये फिरून ये जा.
हा हा हो हो राहिली होती दोन तरी पण म्हणते काय विसरलं.
हां, तर काय म्हणते आहे आणखी?
काय नाही काय नाही म्हणलं,
हा
कशात देऊ आता तुम्ही?
बर
चाललंय आता स्वयंपाक करायचा आहे, पोरं शाळेत जायच्या, पोरांना जाय या गाडी नाही, ती एक कुटाणा झालाय,
बर बर. अण्णा तर शाळेतच जाई नाही. आणि मी मी बोलायला गेलो की मला म्हणते तू काहीच म्हणत जाऊ नको पोरांना आमच्या.
काल गेलाच नाही. हा बोलायचं कोणाच ऐकायचं नाही.
जाऊ दे मोरू दे, मी विष नाही काय ऐकायचं.
हम्म.
ठीक
आपल्या लेकरांच्या.
चला तर ह्यांनी मला रोट बनवायला लावले इथं इथं बिना तेलाचे रोट म्हणजे बिना तेलाचे चपाती असते, निवद असतं. हां जरा हे ह्याच्यावर आता साखर,
झालं सगळं. साखर दे, निवद दे दावायला.
अगरबत्ती, अंडी, बिडी, अजून हे काय सेंदूर, नारळ
हे हे झालं मसुबाचं, मावलायचं, बिवायचं दे लवकर दे.
देते किती पण केल्यात आहेत. थांबा, इकडं पण केलेत इथं. हं, तर ह्याच्यावर साखर आणि ती ठेवायचं. थांबा, एखादा पुजारी असल्यासारखं वाटायला लागलाय तुम्ही.
काय असतं मित्रांनो, तुम्ही म्हणता दादा एवढं काय, एवढा एवढं काय तू आमोशाला भीतो, पण ये इकडं तुला सांगतो.
हम्म हम्म
लाईटीला चिटाकलो आमोशा दिवशी, ऍक्सिडेंट झाला आमोशा दिवशी, पोटाला लागलं आमोशा दिवशी, घराच्या पाठी कसं झालं, मी प्रत्येक आमोशाला उद्योग करतो काय ना काय. त्याच्यापेक्षा कसं मग आपण जिथली तिथं आपण करत नाही, त्याच्यामुळे हे उद्योग होतात. मग आपण कसं व्यवस्थित राहिलं पाहिजे, जिथली तिथं केलं पाहिजे व्यवस्थित, जिथली तिथं प्रत्येक बघितलं पण पाहिजे. आणि विषय कसं, ही माझं घर आहे, घराच्या पाठीमागं एक मसोबा आहे, ती ते मसोबा हे झाला शिवला आला, आणि एक आहे ती आमचा आमच्या गटातला एक आणि एक दुसऱ्या गटातला, पण शेजारी शेजारी, आणि बिवाया पण येत आहेत आणि मावलाया पण येत आहेत.
हम्म हम्म
मग कुणालाही नाराज करून जमत नाही. ती कसं असतं ते आपण जिथलं तिथं केलं तर सगळ्या गोष्टी होतात. तर मावलायाला किती ठेवायचं?
सात.
सात सात काय, दोन तीन चार पाच सहा सात.
थांबा, ही भरायची त्याच्यावर साखर.
आणि ह्याला किती बिवायला?
दोन दोन.
हा, आणि मग एवढं केलं.
ती नाताला ह्याला तुम्ही म्हणलं जाणार आहे.
हा, नाताला जा, नाताला नाही ठेवत का ठेवायचं?
असतेत की.
बरं, नाताचा राहू दे इथंच, तिकडे मी जाईन मागं राहिलो.
हम्म.
आता नाताचा नारळ राहिला माझ्याकडून. ठीक आहे, हे सगळं झालं.
गावात गेल्यावर घ्या की.
गावात गेल्यावर घेईल. बरं, नाताचं राहिला. ठीक आहे, चला तर छानपैकी सगळं झालं. आता ही जाऊतेत का बघू. आ कवा आणायचं राहिला जामुशे,
हम्म, या घेऊन आज.
ते एक राहिलं.
असू द्या, लय देवपणाला लागलेत बाबा हे.
असू द्या, घ्या समजून, घ्या समजून. मी काय देवऋषी बिवऋषी नाही, आता एखादं म्हणायचं ए ह्याला तसलं येत <laughs> तसं नाही. कसं असतं, अं, कसं तुम्ही म्हणायचं तसलं येतं, तसलं नसतं काय. कसं देवाच्या बाबतीत हलगर्जीपणा अं, करून जमत नाही. सगळं जिथली तिथं केलेलं असतं चांगलं असतं. आणि असू द्या, माझी श्रद्धा आहे, ज्यांनी त्यांनी आपापली श्रद्धा ठेवली पाहिजे आणि जे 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 त्याला श्रद्धा पावते.
हम्म.
मला एक अं, साखर दे आणि पाण्याचा तांब्या दे, मी लगेच जातो. दी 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 उश
भरणी साखर
हम्म, बरं नाही तिथे गेलं ठेवतो प्रत्येक निवदावरती. आता सांडून जाईल.
ठेवचाल ना?
मला मला शिकवते काय तू मला?
<laughs> जा.
बरं ठीक आहे, आता एवढं कसं का नाही लई न्यायचं. चला मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्ही पण पूजा करा. आणि आमुषा बारा अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी चालू व्हायची. नाही तुम्ही म्हणता दादा सकाळ सकाळ कुठं, म्हणजे कसं असतं आपल्याला कामावर जायचं असतं, कामावर जायचं असतं, ड्युटीवर जायचं असतं, सगळ्या गोष्टी करायच्या असतात, पण सगळं करूनच केलं पाहिजे.
आता तांब्या कसा नेणार?
चला तर मग गणपती बाप्पा मोरया.
चला येते तुमच्या मागं मी.
पण घरात जाणते की मला.
जा.